नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra Avinash Patil, ऑस्कर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण 10/9/2025 आजची तारीख. आज येथे जमलेल्या सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की ऑस्कर कंपनीकडून जे आपण कार्यक्रम ठेवलेला आहे पीक पाहणी विस्तारा या बॅगचा पीक पाहणी कार्यक्रम ठेवलेला आहे आपण आज हसनाजी शिवाजी मॅकलवाड यांच्या शेतामध्ये. तुम्ही समोर या भाऊ. तर थोडक्यामध्ये आपण यांच्याकडून जाणून घेऊ की ह्या बियाण्याचे म्हणजे यांना कसं वाटलं बियाणं, यांनी एकरी किती पेरलं, बियाण्याविषयी यांना काय वाटते, यांनी गेल्या वर्षी किती ॲव्हरेज काढला, हे सर्व आपण त्यांच्या तोंडून ऐकू. दादा, पहिल्यांदा आपला परिचय द्या, जेणेकरून आवाज पण मोठा गेला पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना पण कळलं पाहिजे.
माझं नाव हसनाजी शिवाजी मॅकलवाड. मी गेल्या वर्षी 17-17.5 किलो बियाणं पेरलं होतं.
एकरी?
एक समजा कमीच होतं रान. तर 8.5 क्विंटलचं ॲव्हरेज आलं. तर आमदा समजा 22-22 किलोच्या दोन बॅगा आहेत इथून त्या झाडापर्यंत.
इथून त्या झाडापर्यंत. म्हणजे यावर्षी तुम्ही 22 किलोची बॅग पेरली?
हो.
बरोबर आहे. परंतु गेल्या वर्षी तुमच्याकडे कोणतं बियाणं होतं?
विस्तारा.
विस्ताराच होतं. विस्तारा गेल्या वर्षी तुम्हाला पेरणीच्या वेळी असं म्हणजे सांगितलं नव्हतं का की तुम्हाला एकरी 22 किलो पेरायची म्हणून?
नाही, सांगितले नव्हते, नियोजन नव्हतं.
म्हणजे तुमचं असं काही नियोजनबद्ध तुमचा असा काही विषय नव्हता.
नव्हता.
परंतु जेव्हा तुम्ही बियाणं अक्षरशः पाहिलं, त्याची क्वालिटी पाहिली, त्याचे फाटे पाहिले, तेव्हा तुम्हाला कळालं की बाबा ह्याला एकदम नियोजनबद्ध केलं तर हे व्यवस्थित. तरी तुम्हाला गेल्या वर्षी कितीचा ॲव्हरेज आला म्हणजे? 8.5 क्विंटल एकरी.
हो, कमीच होतं समजा
एका एकरला कमीच होतं.
20 गुंठे असेल ते 20 गुंठे.
मग आता या वर्षी जे आहे तुम्ही आता हे किती पेरलं क्षेत्र?
2 एकर.
2 एकर पेरलं. तुम्हाला ह्या बियाण्याविषयी काय वाटते? तुम्हाला म्हणण्यापेक्षा इथं जमलेल्या शेतकऱ्यांना जे आहे एकच प्रश्न विचारतो मी, यावर्षी 20 दिवस पाणी होतं का पेरणी झाल्याच्या नंतर? तर विस्तारा जे वाण आहे हे तग धरणारं वाण आहे की नाही?
धरणारं वाण आहे.
हा?
आणि उगवण शक्ती चांगली आहे.
उगवण शक्ती वगैरे कशी वाटली तुम्हाला? मामा, तुम्ही समोर या. तुम्ही याच गावचे आहात ना? तुम्ही या इकडे एक मिनिट. तुमच्या शेतामध्ये होतं ना?
होतं ना, माझ्या आता ती.
या समोर या. या इथं या, समोर या. तुमचा परिचय द्या.
माझं नाव भागोराव अशोक बेळकोणे.
भागोराव अशोकराव बेळकोणे.
माझ्याकडे गेल्या वर्षी विस्ताराची 22 किलोची बॅग होती. कमी पडल्यानं अचानक आणले.
बर, तर तुम्हाला गेल्या वर्षी किती आला ॲव्हरेज?
चांगलं वाटलं. जरा दाट झालं तर 8 क्विंटल आलं.
दाट झालं तर पण 8 क्विंटल आलं. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
यावर्षी तीन आहेत माझ्याकडे.
तर तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो. मला सांगा, हे बियाणं तुम्ही ज्यावेळी पेरणी करू लागले, बॅग फोडले, तेव्हा बियाणं कसं होतं?
बियाणं क्वालिटी नंबर 1ची होती.
ठोकर बियाणं होतं.
ठोकर बियाणं होतं आणि उत्पन्न झाल्याने त्याच पद्धतीचं आहे.
उत्पन्न झाल्याच्या नंतर सुद्धा बियाण्याची क्वालिटी ठोकरच होती.
कोणत्या सोयाबीनमध्ये मिसळलं तर ओळखून येते.
ओळखून येते. आणि महत्वाचं म्हणजे ॲव्हरेज सुद्धा.
थोडं तांबूस दाणा आहे.
हा.
बेरीज ओळखू.
मी कंपनीकडून येथे जमलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा सांगतो आणि सोशल मीडियाच्या मार्फत पाहणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा मी कंपनीकडून सांगतोय, ऑस्कर सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे जे विस्तारा पांढऱ्या फुलाचं वाण आहे, हे एकरी 22 किलो पेरायला पाहिजे. टोकन पद्धतीने 14 ते 15 किलो बियाणं हे टोकन केलं पाहिजे. पांढऱ्या फुलाचं वाण असल्यामुळं या सोयाबीनवर अटॅक जे आहेत, सकिंगचे अटॅक आणि मामा जसं म्हणले येलो मोजॅक, तर ह्या कुठल्याही गोष्टी आढळणार नाहीत. परंतु ज्यावेळी सोयाबीन हे आपलं कापणीला येतंय, त्या टायमिंगमध्ये पहिल्यांदा शेंग पिवळी होते आणि मग नंतरला पानं पिवळी व्हायला चालू होतात हळूहळू. तो काय होते, पाहण्याचा दृष्टिकोन शेतकऱ्याचा बदलतो. ते काय म्हणतात की बाबा व्हायरस आला, पण ते तशातला भाग नसतो. एकरी हे 22 किलो बॅग पेरायची आहे आणि टोकन जे आहे 14 ते 15 किलो बियाणं हे पेरायला पाहिजे. तर मला असं वाटतं की बाबा तुम्ही गेल्या वर्षी मला काय म्हटले, आपल्या कामाजी मामाच्या दुकानला श्रीकृष्ण ॲग्रो एजन्सीवर येणं भेटले होते, काय तर 10 किलो का 7 किलो का तर बियाणं नेलं म्हणले ना तुम्ही?
10 किलोची बॅग आणली.
10 किलोची बॅग आहे, म्हणजे 10 किलोची बॅग नसते, त्यांनी खुल्लं घेतलं होतं. तर 10 किलो बियाणाला किती आला ॲव्हरेज?
8 क्विंटल.
10 किलो बियाणाला 8 क्विंटल ॲव्हरेज आला मामाला. तर याचं स्वागत करा टाळ्या वाजून. तुम्ही समाधानी आहात?
हो.
इथं जमलेल्या शेतकऱ्या, या ठिकाणी जमलेल्या शेतकऱ्यांना तुम्ही बॅग ही पेरायला पाहिजे?
पाहिजे.
बरोबर आहे. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करसाल की बॅग ही पेरायला पाहिजे?
सगळ्यांनी पेरायला पाहिजे.
सगळ्यांनी.
सोयाबीन पेरायला प्रत्येकाने एक एक बॅग तरी पेरायला पाहिजे.
जमीन हलकी असो वा भारी असो, तर तुम्हाला पांढऱ्या फुलाचं वाण निवडायचं असेल तर तुम्ही ऑस्कर सीडचं विस्तारा हे वाण तुम्ही अवश्य निवडलं पाहिजे. हे शेतकऱ्यांच्या आजच्या मनोगतामधून व्यक्त झालं आणि मी पण कंपनीकडून आवाहन करतो शेतकऱ्यांना की त्यांनी उच्च दर्जाचं चांगलं बियाणं वापरून जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं, हे माझी कळकळीची विनंती म्हणा. आणि आज इथं जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांचे सुद्धा मी आज आभार व्यक्त करतो. धन्यवाद.